नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिडकॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या चारही इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकेल, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची अतिशय विस्तृत अशी चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. मागचे काही दिवस मी बाहेरगावी असल्यामुळे मला काही तुम्हाला विश्लेषण उपलब्ध करून देता आलं नाही, पण मी आता इथे असं अज्युम केलंय की साडेचारशे पेक्षा जास्त भाग आपले झालेले आहेत आणि जे सदस्य नियमित हे व्हिडिओ बघतात त्यांना ह्या इम्पॉर्टंट लेवल आता आणि टार्गेट लेवल काढता यायला लागल्या असतील. जर तुम्ही त्या पद्धतीनं काढले असतील तर तुमच्या लक्षात आलं असेल की वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल होती आणि ती होती शेहेचाळीस हजार तीनशेच्या आसपासची. खालच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल आली असती ती कोणती होती, तर ही लेवल होती ती ती होती शेहेचाळीस हजार सत्तावीसच्या आसपासची. आणि अशा पद्धतीनं आपल्याला इथे दोन इम्पॉर्टंट लेवल दिसत होत्या. आता ह्याच्या वर जर टिकलं असतं तर मग आपल्याला शेहेचाळीस हजार तीनशेच्या वर गेल्यानंतर शेहेचाळीस हजार चारशे, शेहेचाळीस हजार पाचशे आणि शेहेचाळीस हजार सहाशे अशी वरच्या बाजूला तीन टार्गेट आपल्याला दिसत होती. तर आता हे झालं कशा पद्धतीनं आपल्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल आल्या असत्या. आज ओपनिंग कुठे झालं? आज ओपनिंग आपल्याला गॅप अप बघायला मिळालं आणि गॅप अप ओपनिंग नंतर काय होतं, जनरली मार्केटमध्ये कोणताही ट्रेंड चालू असू दे, गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के वेळा असं बघायला मिळतं की ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येतं. आणि हे सेलिंगच्या बाबतीत सुद्धा मी सांगतो की समजा आधी आदल्या दिवशीचं क्लोजिंग असं झालं असेल, मी ही शेवटची कॅन्डल आहे आणि क्लोजिंग ह्या लेवलला झालंय, ओपनिंग समजा गॅप अप झालं, इथे ओपनिंग झालं, तर तीन शक्यता असतात.
पहिली शक्यता काय असते? पहिली शक्यता असते ओपनिंग नंतर सेलिंग येणार आणि ह्या कॅन्डलच्या आसपास कुठेतरी आपल्याला एक सपोर्ट घेणार आणि वर जाणार. दुसरी शक्यता अशी असते की इथे ओपनिंग झाल्यानंतर आणखीन थोडंसं खाली जाणार, म्हणजे हा शेवटचे एक दोन तीन कॅन्डल जे असतात त्याच्यामध्ये मिळून आपल्याला एक झोन तयार होतो. ह्या झोनमध्ये खाली येणार आणि मग आपल्याला वर जाईल. तर ह्या पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतात. तिसरी शक्यता अशी असते की त्या झोनच्या अगदी शेवटपर्यंत जाऊन आपण वर येऊ. आणि चौथी शक्यता अशी असते की इथूनच कुठून तरी आपण पुन्हा वर जाऊ. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या शक्यता आपल्याला असतात. पण जेव्हा गॅपअप ओपन होतं आणि सेलिंग होतं त्यावेळेला ह्या एरियामध्ये कुठेतरी सपोर्ट घेतला जातो. तुम्ही बघू शकता आज सुद्धा गॅपअप ओपन झालं. आदल्या ह्याचं आपण काय करू शकतो, आदल्या दिवशी ह्या एरियामध्ये साधारणपणे जर तुम्ही बघितलं तर शेवटच्या दोन तीन कॅन्डल ह्या एरियामध्ये ट्रेड करत होत्या. त्यामुळे गॅपअप ओपन झाल्यानंतर नॅचरली तुम्हाला लक्षात येईल की ह्या वरच्या लेवलपर्यंत येऊन मग आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. मात्र आज दिवसभर जर तुम्ही निफ्टी आणि बँक निफ्टी बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आत्ता आपण बँक निफ्टीची चर्चा करतोय म्हणून खालच्या बाजूला ही जी लेवल होती शेहेचाळीस हजार तीनशे ही कधीही आपल्याला ब्रेक झाली नाही. तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला खाली गेल्यासारखं वाटेल पण लगेच वर आलं होतं. म्हणजे खालच्या बाजूने आपल्याला लक्षात येते की शेहेचाळीस हजार तीनशेची लेवल ब्रेक झाली नाही. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तशीच परिस्थिती साधारणपणे आपल्याला शेहेचाळीस हजार पाचशेची होती. अर्थात इथे मध्येच थोड्या वेळासाठी काय झालं, ब्रेकआउट झालं, त्यानंतर वरच्या दिशेनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळाली. मात्र लगेचच इथे तुमच्या लक्षात येईल की एक शूटिंग स्टार कॅन्डल बनली आणि मग पुन्हा आपण खाली एकदा येण्याचा प्रयत्न केला, शेहेचाळीस हजार तीनशे पर्यंत आलं आणि एक बाउन्स देऊन शेहेचाळीस हजार चारशेच्या आसपास आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालेलं आहे. आज दिवसभर आपल्याला साईडवेज मार्केट बँक निफ्टीमध्ये मुवमेंट बघायला मिळाली. एकदाच फक्त थोड्या वेळासाठी आपल्याला एक ब्रेकआउट येतो की काय असं वाटलं होतं. पण एक लक्षात ठेवा, ह्या ज्या राऊंड फिगर असतात शेहेचाळीस हजार पाचशे असेल, सत्तेचाळीस हजार असेल किंवा खाली शेहेचाळीस हजार असेल, तर ती जरी ब्रेक झाल्यासारखी वाटली तरी सुद्धा लगेचच तिथनं रिव्हर्सल आपल्याला बघायला मिळू शकतं. हा ट्रॅप असतो, त्यामुळे ट्रॅपमध्ये आपल्याला अडकायचं नाहीये. तर ही गोष्ट तुमच्या इथे लक्षात आली असेल. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. तुम्ही आजची जर मुवमेंट बघायला गेलात तर आपल्याला Intraday जर ट्रेड करायचं असेल तर फार काही मोठी संधी आपल्याला त्याच्यामध्ये मिळाली नाही. छोटे छोटे स्कॅल्पिंगचे ट्रेड जर कर-, करता येत असतील तर नक्कीच याच्यामध्ये करायला मिळाले असतील. तर हे झालं आजचं. आता आपण बघणार आहोत येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला वीकली टाइम फ्रेम मधला चार्ट दाखवतोय. वीकली टाइम फ्रेम मध्ये आपण बघितलं होतं की एकदा खूप मोठं सेलिंग झालं होतं. म्हणजे आपल्याला जर आठवत असेल तर आपण इथे बघितलं होतं एक, दोन, त्यानंतर तीन आणि चार, ह्या ज्या चार रेड कॅन्डल बनल्या त्याच्यामध्ये खूप मोठं आपल्याला जवळजवळ महिनाभर आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. त्यानंतर मागच्या तीन कॅन्डल जर बघितल्यात आत्ता चालू असणाऱ्या, तर ह्या तीन कॅन्डलमध्ये आपल्याला मार्केटमध्ये हळूहळू काय होताना दिसतंय, साईडवेज होताना दिसतंय आणि हळूहळू आता सेलिंग थांबल्यासारखं दिसतंय आणि वर जाण्याचा प्रयत्न दिसतोय. मात्र हे करत असताना आपल्याला आता एक इथे पॅटर्न तयार झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर ह्या आठवड्यामध्ये आपण हा लो बनवलाय आणि हा हाय बनवलाय. पण जर तुम्ही मागच्या आठवड्याची तुलना केलीत तर मागच्या आठवड्याचा हाय इथे होता आणि लो सुद्धा इथे होता. म्हणजे ह्या आपण आठवड्यात आपण काय केलं, मागच्या आठवड्याचा लो पण तोडला आणि हाय पण तोडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हाय तोडून त्याच्या वर क्लोजिंग दिलं. तर हे आपल्या दृष्टीने एक चांगली गोष्ट आहे. याला आपण काय म्हणतो, बुलिश एनगल्फिंग पॅटर्न असं म्हणतो. आदल्या दिवशीची पूर्ण कॅन्डल आहे त्याचा हाय पण ब्रेक केलाय, लो पण ब्रेक केलाय. आणि जर समजा आपण अशी ग्रीन कॅन्डल वरच्या दिशेनं क्लोज होत असेल तर ह्याला आपण काय म्हणतो, बुलिश एनगल्फिंग पॅटर्न म्हणतो. आणि हा पॅटर्न आपल्याला काय सांगतो की जर हा ह्या आठवड्यात बनलेला हाय पुढच्या आठवड्यात जर ब्रेक झाला तर आपल्याला एक वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. आता हे आपण मागच्या आठवड्यात सुद्धा एक दोन आठवड्यांपासून ह्या गोष्टी बघतोय. म्हणून मी आता काय करतो तुम्हाला, मग वर जाणार असेल तर आपल्याला कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, हे सगळं समजण्यासाठी आपण कोणत्या टूलचा उपयोग करतो, तर आपण फिब रिट्रेसमेंट टूलचा उपयोग करतो. तर इथे मी तुम्हाला फिब रिट्रेसमेंट टूल वापरून दाखवतोय. आता तुमच्या इथे लक्षात आलं असेल की इथून आपण म्हणजे एकदा हा हाय बनवल्यानंतर, एकदा हा लो बनवल्यानंतर चार आठवड्यांमध्ये आपण इथून इथपर्यंत आल्यानंतर आता वर जात असताना आपल्याला मागचे दोन आठवडे तुमच्या लक्षात येईल की ही लेवल जी आहे ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. ह्याच्या वर जरी गेलं तरी किंमत पुन्हा खाली येऊनच क्लोज होत होती. तर ती लेवल कोणती होती, ती लेवल होती अडतीस पॉईंट दोन टक्क्याची, म्हणजे थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल होती. जी लेवल आपल्याला दिसते शेहेचाळीस हजार छत्तीसच्या आसपास आहे. आपण राऊंड फिगर असं समजूया की शेहेचाळीस हजारची लेवल होती जी आपल्याला त्रास देत होती. आता आपण काय केलं, वर गेलोय, त्याच्या वर जाऊन क्लोजिंग दिलंय. मग आता आपल्याला कोणती लेवल त्रास देणार आहे आणखीन, तर त्याच्या वर आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की सगळ्यात स्ट्रॉंग आपल्याला सपोर्ट किंवा रेझिस्टन्स कुठे बघायला मिळतो, तर तो बघायला मिळतो फिफ्टी पर्सेंटला. म्हणजे हा हाय हा लो याचं बरोबर फिफ्टी पर्सेंट कुठे येते, शेहेचाळीस हजार पाचशे बत्तीसला. आपण असं समजूया की शेहेचाळीस हजार पाचशेची लेवल आहे. तर ही शेहेचाळीस हजार पाचशेची लेवल ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे आणि जोपर्यंत त्याच्या वर आपल्याला क्लोजिंग येत नाही आणि त्याचा हाय नेक्स्ट कॅन्डल ब्रेक करत नाही तोपर्यंत आपल्याला काय असणार आहे, फिफ्टी फिफ्टी असणार आहे. आता आपण फिफ्टी पर्सेंटच्या लेवलला टच केलंय, फिफ्टी फिफ्टी असणार आहे. वर जाण्याची शक्यता पन्नास टक्के आहे, खाली येण्याची शक्यता पन्नास टक्के आहे. पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपण आता बुलिश एनगल्फिंग पॅटर्न केलाय. जर हा हाय ब्रेक झाला तर वर जाण्याची शक्यता पन्नास टक्क्यावरून काय होईल, साठ सत्तर टक्के ऐंशी टक्क्यापर्यंत मग जाऊ शकते. तर ही गोष्ट सुद्धा आता आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ह्या लेवलच्या वर क्लोजिंग येऊन मग त्याचा ब्रेकआउट येणं आवश्यक आहे. तसं झालं तर हे जे काही सेलिंग झालं होतं त्याच्यानंतर हा जो काय बाउन्स आला होता, ह्या बाउन्सचं रूपांतर काय होऊ शकेल, एक पुन्हा तेजीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकेल. कदाचित थोडंसं इथनं सेलिंग येईल, पुन्हा इथे सपोर्ट घेईल आणि मग वर जाईल, असं काही घडू शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. इथे कुठेतरी कदाचित इथनं वर ब्रेकआउट येईल, त्यानंतर खाली इथे येईल आणि मग जाईल, असा डब्ल्यू पॅटर्न सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बघायला मिळेल. आता एक बुलिश एनगल्फिंग दिसतोच आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तेजी होऊ शकते. वर जात असताना आपल्याला टार्गेट काय ठेवली पाहिजेत, शेहेचाळीस हजार पाचशे बत्तीस आहे, त्यानंतर सत्तेचाळीस हजार एकोणतीस आहे, त्यानंतर सत्तेचाळीस हजार सातशे छत्तीस आहे आणि मग शेवटी अठ्ठेचाळीस हजार सहाशे छत्तीस अशी आपल्याला वर जात असताना टप्प्याटप्प्यानं, ही अर्थात खूप मोठी टार्गेट आहेत, ही काही एका दिवसामध्ये किंवा एका आठवड्यामध्ये येणार नाहीत, एखाद दोन आठवडे ह्याला लागू शकतात वर जाण्यासाठी. जर वर जाणार असेल तर, किंवा जर रिव्हर्सल होणार असेल तर हीच योग्य जागा आहे. फिफ्टी पर्सेंटच्या ठिकाणी थोडंसं वर जात आहे असं दाखवून जर खाली येऊन क्लोज झालं आणि इथे एखादा जर आपल्याला बिअरिश पॅटर्न बनला तर मग खाली जाऊ शकतो. खाली जात असताना आपल्याला मग कोणती टार्गेट मिळेल, थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटचं टार्गेट आहे, शेहेचाळीस हजार छत्तीसचं आहे, त्याच्या खाली आलं तर ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटचं आहे, पंचेचाळीस हजार चारशे एकवीसचं, आणि सगळ्यात शेवटी मग हा जो लो बनला होता चव्वेचाळीस हजार चारशे एकोणतीसचा. अशा पद्धतीनं आपल्याला दोन्ही दिशांनी जर मुवमेंट होणार असेल तर वीकली टाइम फ्रेममध्ये काय बघायचं हे मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता आणखीन एक अँगलनं सुद्धा आपल्याला इथे बघायचं आहे आणि तो अँगल कोणता आहे, तर मी तुम्हाला वारंवार ही गोष्ट सांगतोय की ह्या लेवलच्या आसपास आपल्याला कायम रेझिस्टन्स फेस करायला लागलेला आहे आणि तो रेझिस्टन्स तुम्ही इथे बघू शकता. वीकली टाइम फ्रेममध्ये इथे गेलं, खाली आलं, इथे गेलं, खाली आलं, म्हणजे हा झोन जो आहे किंवा ही लाईन जी आहे शेहेचाळीस हजार चारशेची, ही आपल्याला काय म्हणून काम करते आहे, रेझिस्टन्स म्हणून काम करते आहे. मग आपण इथे काय केलं, ह्या एका आठवड्यामध्ये आपण ही लेवल ब्रेक केली वरच्या दिशेनं, खूप चांगली ब्रेक केली. ब्रेक केल्यानंतर आपल्याला काय अपेक्षित असतं, लेवल टेस्ट करायला मार्केट एकदा खाली येणं अपेक्षित असतं आणि परत जर वर जायला लागलं तर आपल्याला एक चांगली मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर त्याच्यामुळे शेहेचाळीस हजार चारशेच्या वर तुम्ही जर बघितलं तर मागच्या एक दोन तीन चार पाच आठवड्यात जवळजवळ सव्वा महिन्यामध्ये शेहेचाळीस हजार चारशेच्या वर आपल्याला क्लोजिंग बघायला मिळालेलं नाहीये. ते जर झालं तर मग हळूहळू आपण काय करू, मग आपल्याला शेहेचाळीस हजार आठशेच्या आसपास रेझिस्टन्स आहे तो ब्रेक झाला की मग साधारणपणे सत्तेचाळीस हजार, सत्तेचाळीस हजार दोनशे अशा प्रकारचं आपल्याला हळूहळू वरच्या दिशेनं टार्गेट बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं डेली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस लक्षात घेऊया. तर इथे मी डेली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलाय. इथे सुद्धा तुमच्या लक्षात येत असेल की आता आपल्याला एक ढोबळ मानानं जर बघितलं तर तुम्ही इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येते इथे सेलिंग झालं, इथपर्यंत एक बाउन्स आला, त्यानंतर पुन्हा एक इथपर्यंत सेलिंग झालं आणि आता आपल्याला एक बाउन्स येतोय. तर ह्याच्यामध्ये बघितलं तर पहिला लो जो आहे तो खाली आहे, दुसरा लो आहे तो वर आहे, एक डब्ल्यू पॅटर्न बनतोय. आणि जर समजा शेहेचाळीस आठशेच्या आसपास हा हाय आहे, हा जर आपल्याला पुढे जाऊन ब्रेक झाला आणि ह्याच्यावर क्लोजिंग मिळालं तर डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट मिळेल आणि मग एक चांगली तेजी वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर त्याच्यासाठी आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता आपल्याला जी गोष्ट मगाशी मी, अ, ह्याच्यामध्ये दाखवली, वीकली टाइम फ्रेममध्ये दाखवली, तीच गोष्ट आता मी इथे दाखवतो. आपल्याला साधारण हा हाय मार्क केला तर तुमच्या लक्षात येईल की शेहेचाळीस हजार पाचशेच्या आसपास डेली टाइम फ्रेमवर आपल्याला रेझिस्टन्स आहे. तुम्ही बघा इथे ओपन झालं, खाली येऊन क्लोज दिलं, इथे ओपन वर झालं, खाली येऊन क्लोज दिलं, म्हणजे इथूनही खाली गेलं, इथून वर जायचा प्रयत्न केला, खाली येऊन क्लोज दिलं, आत्ता सुद्धा आपण इथून वर जायचा प्रयत्न केला, खाली येऊन क्लोज दिलाय. म्हणजे तुमच्या लक्षात येईल एक दोन तीन चार वेळा ऑलरेडी ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करते. आणि आपल्याला इथे पण लक्षात येईल की साधारण पंधरा जानेवारीपासून या एक महिन्याभरामध्ये आपल्याला शेहेचाळीस हजार पाचशेच्या वर काही क्लोजिंग देता आलेलं नाहीये. तर त्यामुळे जर आता येणाऱ्या काळामध्ये ह्याच्या वर क्लोजिंग येत असेल आणि त्याचा हाय जो काय असेल तो येणाऱ्या काळामध्ये ब्रेक होत असेल तर मग आपल्याला काय होईल, ही रेझिस्टन्स झोन जो आहे हा आपल्याला ब्रेक होताना बघायला मिळू शकतो. आता रेझिस्टन्स झोन कुठे आहे नक्की असं जर आपल्याला प्रश्न पडला असेल तर मी तुम्हाला दाखवतो की हा झोन जो आहे ना हा आपल्याला पूर्वी म्हणजे ह्या कॅन्डल पूर्वी, ही जी कॅन्डल दिसते ह्या कॅन्डल पूर्वी हा झोन आपल्याला सपोर्ट झोन म्हणून काम करत होता. तुम्ही बघू शकता इथे आलं वर गेलं, इथे आलं वर गेलं, परत इथे आलं वर गेलं, म्हणजे ही सगळी लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून आपण काम करत होतो. इव्हन इथून खाली आलं, या ठिकाणी सपोर्ट घेतला, वर गेलं होतं, म्हणजे हा जो झोन आहे हा आपल्याला सपोर्ट झोन होता. मात्र एकदा ही कॅन्डल बनल्यानंतर हा झोन आता काय झालाय, रेझिस्टन्स झोन झालाय.
म्हणजे जर डेली टाइम फ्रेममध्ये तुम्हाला बघायचं असेल तर शेहेचाळीस हजार पाचशे ते सत्तेचाळीस हजार हा आपल्यासाठी आता काय आहे, रेझिस्टन्स झोन आहे. म्हणजे हे पाचशे पॉईंट जे आहेत इथनं वर जायला पाहिजे तरच आपल्याला इथनं ब्रेकआउट मिळू शकेल, ही गोष्ट आपल्याला. आणि मग तुम्हाला लक्षात येईल की तसं झालं तर मग आपला हा जो डब्ल्यू पॅटर्न मी मगाशी सांगितला होता ह्या डब्ल्यू पॅटर्नचा सुद्धा हाय मग ब्रेक होऊ शकेल. ह्याच्यावर जर क्लोजिंग येत असलं सत्तेचाळीस हजारच्या वर तर मात्र हा डब्ल्यू पॅटर्नचा सुद्धा ब्रेकआउट होईल, प्लस रेझिस्टन्स झोनचा ब्रेकआउट होईल. असं मल्टिपल आपल्याला त्याच्यामध्ये टेक्निकल ॲस्पेक्ट बघायला मिळत आहेत. तर हे झालं मी तुम्हाला बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करता येऊ शकतं हे सांगण्याचा प्रयत्न केलाय. आता आपल्याला बाकी तुम्हाला इथे सुद्धा फिब रिट्रेसमेंट लेवल लावून तुम्ही चेक करू शकता की सध्या कोणत्या लेवल आलेल्या आहेत, कोणत्या लेवल भविष्यात आपल्याला सपोर्ट किंवा रेझिस्टन्स म्हणून काम करतील. आता आपण जाऊया निफ्टीच्या चार्टकडे आणि मी इथे तुम्हाला निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन करतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करूया, झूम लेवल ऍडजस्ट करून घेऊया म्हणजे तुम्हाला चार्ट व्यवस्थित समजायला मदत होईल. तर त्याच्यासाठी मी थोडीशी झूम लेवल ऍडजस्ट करून घेतोय. ओके, तर इथे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जर आपण घेतली असती तर तीही घेणार होतो. ही लेवल आहे एकवीस हजार नऊशे पन्नासची. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जर आपण घेतली असती तर आपण कुठली घेतली असती, एकवीस हजार आठशे पंच्याहत्तरची. म्हणजे एकवीस हजार आठशे पंच्याहत्तर आणि एकवीस हजार नऊशे पन्नास अशा आपल्या दोन इम्पॉर्टंट लेवल आपल्याला दिसत आहेत. आज काय झालं, गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपनिंग नंतर काय होतं, जर सेलिंग झालं तर आदल्या दिवशीचं जे काही क्लोजिंगचा एरिया असतो त्याच्या आसपास येऊन सपोर्ट घेऊन एकदा तरी वर जाणार. आपण वर जात असताना कोणती टार्गेट दिली होती, एकवीस हजार नऊशे पन्नासच्या वर जर टिकत असेल तर पहिलं टार्गेट असणार आहे बावीस हजार, त्याच्यावर दुसरं टार्गेट असणार आहे बावीस हजार पन्नास, तिसरं टार्गेट असणार आहे बावीस हजार शंभर. तर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की बावीस हजार ते बावीस हजार पन्नास या अगदी चिंचोळ्या एरियामध्ये आपल्याला निफ्टीनं काम करताना बघायला मिळालं. म्हणजे हा असा एकदम चिंचोळा एरिया आहे. तर ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, आता रेंजचा ब्रेकआउट ज्या दिशेनं होईल, वरच्या दिशेनं झाला तर वर एक चांगली मुवमेंट येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकते. जर खालच्या दिशेनं मुवमेंट झाली तर मात्र खालच्या दिशेनं सुद्धा एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र वर जाताना मार्केटमध्ये जर अशी तेजी झाली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जर एखादा इंडेक्स किंवा एखादा स्टॉक असा साईडवेज होताना दिसत असेल तर हा पोल अँड फ्लॅग पॅटर्न आहे आणि त्याच्यामध्ये वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यताच जास्त असते. अर्थात साठ ते सत्तर टक्के शक्यता आहे, तीस ते चाळीस टक्के शक्यता आहे की आपल्याला इथनं खालच्या दिशेनंच मुवमेंट बघायला मिळेल. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवूनच आपण पुढचा सर्व विचार करायचा आहे. तर आता आपण काय करूया, हे सर्व काढून टाकूया आणि निफ्टीचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये दाखवायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला जर वीकली चार्टमध्ये निफ्टीचा चार्ट बघायचा असेल तर एक गोष्ट लक्षात येईल की आत्तापर्यंत सर्वात हायेस्ट वीकली क्लोजिंग आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळालेलं आहे. याच्या आधीचं हायेस्ट वीकली क्लोजिंग आपल्याला इथे बघायला मिळालं होतं. आता हे कधी होतं तर ते मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करतोय की ते होतं आठ जानेवारीच्या आठवड्यामध्ये आणि त्याच्यानंतर आज आपण हायेस्ट वीकली क्लोजिंग निफ्टीमध्ये लाईफ टाईम हाय म्हणजे लाईफ टाईम हाय जरी बनला नसला तरी life time high closing weekly time फ्रेममध्ये आज आपल्याला बघायला मिळाली. आता येणाऱ्या काळामध्ये काय आहे की हा झोन जो आहे हा झोन आपल्याला इथे रेझिस्टन्स झोन म्हणून काम करणार आहे. तर जोपर्यंत ह्या झोनमधनं आपण ब्रेकआउट करत नाही तोपर्यंत काय होऊ शकतं, इथनं थोडंसं वर गेल्यासारखं दाखवतील आणि पुन्हा थोडं खाली येतील, परत वर जातील, असं करून आपल्याला एखादा डब्ल्यू पॅटर्न किंवा एखादा पॅटर्न येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकतो आणि मग त्याच्यानुसार आपण काय करू शकतो, निफ्टीमध्ये आपलं विश्लेषण करू शकतो. तर हे झालं निफ्टीचा वीकली टाइम फ्रेम. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीच्या डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय हे समजून घेऊया. आता इथे जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा तुम्हाला डब्ल्यू पॅटर्नच दिसेल. हे इथे टॉप बनल्यानंतर एक सेलिंग आलं होतं, परत एक बाउन्स झाला, परत एक सेलिंग आलं आणि आता आपण परत वर चाललोय. जर समजा हा हाय आहे, हा हाय ब्रेक झाला, आपला स्टॉप लॉस खूप मोठा असणार आहे कारण वीकली आपण डेली टाइम फ्रेम बघतोय, तर ह्याच्या खाली आपल्याला स्टॉप लॉस ठेवायला लागेल किंवा आपण काय करू शकतो, ह्या दोन उंचीचा फिफ्टी पर्सेंटची लेवल काढून तिथे आपला स्टॉप लॉस ठेवू शकतो, त्याच्या थोडंसं खाली, असं काहीतरी आपल्याला करून तो स्टॉप लॉस ठेवायला लागेल. किंवा मग आपण इथपासून इथपर्यंत फिब रिट्रेसमेंट लेवल लावून मग आपण स्टॉप लॉस आणि टार्गेट ठरवू शकतो. वेगवेगळ्या मेथड असतात, आपल्याला जी सुटेबल असेल ती आपण वापरायची आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथे लक्षात येईल की आता आपण जवळजवळ नवीन लाईफ टाईम हायच्या जवळ पोचायचा प्रयत्न करतोय. तर ह्या आसपास आपल्याला इथे नवीन लाईफ टाईम हाय आहे आणि तो जर आपण क्रॉस केला, एक शंभर दीडशे पॉईंट आपण आणखीन तेजी केली तर आपल्याला निफ्टीमध्ये सुद्धा एक नवीन लाईफ टाईम हाय बघायला मिळू शकतो. स्टेप बाय स्टेप आपण निफ्टीमध्ये वर जातानाच बघतोय. तर हे झालं निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचं सुद्धा विश्लेषण बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण फिन निफ्टीचं विश्लेषण करूया. फिन निफ्टीमध्ये ज्या काही इम्पॉर्टंट लेवल होत्या त्या काढून टाकूया कारण त्या जुन्या होत्या. आपण आता काय करूया, सगळ्यात पहिल्यांदा बघूया की आज फिन निफ्टीमध्ये आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट बघायला मिळाली. तर तुम्हाला इथे पण लक्षात येईल की फिन निफ्टी असू दे किंवा निफ्टी असू दे किंवा बँक निफ्टी असू दे, सगळ्यांमध्ये आज आपल्याला साईडवेजच मुवमेंट बघायला मिळालेली आहे. म्हणजे मी जर तुम्हाला इथे दाखवायचा प्रयत्न केला तर ह्या दोन एरियामध्येच म्हणजे वीस हजार चारशे तेरा ते वीस हजार पाचशे तेहतीस ह्या दोन रेंजमध्येच आपल्याला आज दिवसभर मार्केटमध्ये Trading मॅक्झिमम काळ होताना बघायला मिळालं. आता ह्याच्यामध्ये एक लक्षात ठेवायचं की जोपर्यंत आपण ह्या दिशेनं ब्रेकआउट देत नाही किंवा ह्या दिशेनं ब्रेकआउट देत नाही तोपर्यंत आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. तर ते आता आपण विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर इथे मी काय करतो, सगळ्यात पहिल्यांदा या लेवल्स काढून टाकतो. ओके, आता आपल्याला काय करायचंय, फिन निफ्टीचा चार्ट आहे हा वीकली टाइम फ्रेम मध्ये ओपन करायचा आहे. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर फिन निफ्टीच्या चार्टमध्ये आपल्याला एक गोष्ट दिसते, ती म्हणजे आपण आता बुलिश एनगल्फिंग पॅटर्न केलेला आहे. आदल्या मागच्या आठवड्यामध्ये हाय लो मार्क केलेत, या आठवड्याचे हाय आणि लो मार्क करतोय. तुम्हाला लक्षात येईल की इथे सुद्धा आपल्याला बुलिश एनगल्फिंग पॅटर्न आहे. तुम्ही अगदी काळजीपूर्वक बघितलं तर तुम्हाला इथे सुद्धा एका ठराविक रेंजमध्येच आपल्याला जास्त Trading होताना दिसतंय. तर आता काय होऊ शकतं, हळूहळू व्हॉलेटिलिटी वाढतानाचं चित्र आपल्याला दिसतंय. जर वरच्या दिशेनं जाणार असेल तर मग इथे आपल्याला काय करावं लागेल, इथे सुद्धा फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करावं लागेल. आता त्याच्यासाठी काय करायचं, हायेस्ट पॉइंट कुठे शोधायचा, इथे आहे. लोएस्ट पॉइंट कुठे शोधायचा, तर तो इथे आहे. तुम्हाला लक्षात येईल झूम केल्यानंतर की आपल्याला एका ठराविक लेवलच्या वर का जाता येत नाहीये, तर ही लेवल जी आहे ही आपल्याला रेझिस्टन्स लेवल आहे अडतीस पॉईंट दोन ची, वीस हजार पाचशे अकराच्या वर जोपर्यंत आपल्याला क्लोजिंग मिळत नाही आणि त्याचा हाय जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आपल्याला टार्गेट म्हणून ठेवायची नाहीये. फिफ्टी पर्सेंटची लेवल काय आहे, वीस हजार सातशे पंचवीसची आहे. तिथे आपल्याला एकदा रेझिस्टन्स येऊ शकतो आणि ती जर ब्रेक केली तर मग आपण वर जात असताना वीस हजार नऊशे सदतीस ही लेवल फिन निफ्टीमध्ये बघू शकतो. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये वर जाताना. समजा ही लेवल, ह्या लेवलचा रेझिस्टन्सच घेतला आणि खाली येणार असेल तर तुमच्या लक्षात येईल साधारण ह्या लेवल पाशी म्हणजे twenty three point six percent पाशी मागच्या तिन्ही आठवड्यामध्ये सपोर्ट घेतला गेलेला आहे. तर वीस हजार दोनशे पन्नासच्या आसपास ही लेवल आहे, तिथपर्यंत आपण खाली जर आलो तर सपोर्ट घेतला जाऊ शकतो. तर हे झालं फिन निफ्टीमधलं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, ही लेवल हे काढून टाकूया सर्व आणि त्यानंतर डेली टाइम फ्रेम मध्ये ओके मी तुम्हाला डेली टाइम फ्रेमचं विश्लेषण करायला सुरुवात करतो. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण चार्ट डेली टाइम फ्रेम मध्ये आणूया. इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला असं काही प्रॉपर डब्ल्यू पॅटर्न दिसत नाहीये, पण एक डब्ल्यू पॅटर्न दिसतोय खरा. तर त्यानुसार आपण जर बघितलं तर हे सेलिंग झालं, इथपर्यंत आलं, हा हाय बनला, परत सेलिंग झालं. साधारण ज्या लेवलला हे आहे त्याच लेवलला आपल्याला इथे लो बनलेला दिसतोय आणि पुन्हा आपण आता हळूहळू वर चाललोय. ही लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाही वीस हजार आठशेची तोपर्यंत फिन निफ्टीमध्ये अशाच पद्धतीनं हळूहळू आपल्याला मार्केट वर जाताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर त्याच्यासाठी मी निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स हे करतोय. आता इथे जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्या लेवल सगळ्या काढून टाकूया कारण त्या जुन्या आहेत. मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आता वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण दाखवतो. तर इथे तुम्ही बघू शकता कंटिन्युअस आपल्याला मार्केटमध्ये तेजी बघायला मिळाली. हे दोन आठवड्यामध्ये आपल्याला काय झालं होतं मी तुम्हाला सांगितलं होतं, आठवत असेल तर हा ट्विझर बॉटम पॅटर्न आहे. बनला जरी टॉपला असला तरी हा पॅटर्न ट्विझर बॉटम पॅटर्न आहे आणि ह्याचा जर हाय ब्रेक झाला तर आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याची सुरुवात आता हळूहळू आपल्याला झालेली दिसतीये. तर अशा पद्धतीनं वीकली टाइम फ्रेममध्ये निफ्ट निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स आपल्याला अतिशय स्ट्रॉंग दिसतोय. नवीन लाईफ टाईम हाय या इंडेक्सनं आपल्याला या आठवड्यामध्ये बनवलेला दिसून आलेला आहे. त्यानंतर आता आपण काय करूया, वीकली टाइम फ्रेम नंतर डेली टाइम फ्रेमवर मी तुम्हाला घेऊन येतो आणि डेली टाइम फ्रेमवर लक्षात येईल की तो जो आपल्याला नवीन लाईफ टाईम हाय होता हा ह्या आठवड्यात म्हणण्यापेक्षा आजच आपल्याला बनलेला दिसतोय. आता इथे जर बघितलं तर इथे मात्र तुम्हाला एक डब्ल्यू पॅटर्न दिसू शकतो. इथपर्यंत सेलिंग झालं, ही इथपर्यंत तेजी झाली, परत इथपर्यंत सेलिंग झालं आणि आता आपण डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट दिलेला आहे. तर इथे लक्षात ठेवायचं की हा लो म्हणजे आपल्याला ह्याच्या खाली स्टॉप लॉस ठेवायचा आहे. पहिला लो जो आहे तो इथे आहे, खाली आहे, दुसरा लो वर आहे, ब्रेकआउट दिलेला आहे. आता जर येणाऱ्या काळामध्ये डेली टाइम फ्रेममध्ये याच्या वर क्लोजिंग आलं तर आपण असं म्हणू शकतो की निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये इथून पुढे आपल्याला आणखीन तेजी होताना दिसू शकते. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक देऊ शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट ह्याच्या साह्यानंच रोजच्या रोज ह्याच्यामुळेच मला प्रेरणा मिळत असते आणि त्यामुळेच रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक करायला आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.